हाय सर्वांना, आज मी करणार आहे आळूच्या वड्या. आणि आळूच्या वड्या कशा करते काय ते काय दाखवणार नाही, कारण यापूर्वीही मी केलेल्याच आहे. पण आळूची पानं जी आहेत ते माझ्या टेरेसवर लावलेल्या मोठ्या टबमधली आहे आणि एकाच टबमधील पाने तोडलीत मी आज. खूप जास्त आली होती पानं. आणि आता कसं पावसाळा लागला आहे, एक दोन पाऊस झालेत आणि पावसामुळे पानं पण अशी छान, पावसामुळे पानं पण अशी मस्त या आकारमध्ये वाढली आहेत. आणि घरच्या टबमध्ये असल्यामुळे कसं आपल्याला पाहिजे तेव्हा ती आणून आळूच्या वड्या करता येतात. आणि आळूच्या वड्या मला वाटतं सर्वांनाच खूप आवडत असतील. तर आळूची पानं पहा किती निघाली, म्हणजे एवढी कढईमध्ये छोटी मोठी पानं आहेत ही, कारण साईजनी छोटी पण पानं आहेत. 15 दिवसापूर्वी पण वड्या केल्या होत्या आणि यावेळेस ही पानं जरा लवकरच मोठी झालीत, त्यामुळे आता इथून पुढे पावसाळ्यामध्ये पानं मोठी होणार आणि आळूच्या वड्या पण लवकर खायला मिळणार. उन्हाळ्यामध्ये कसं पानं खूप कमी झाले होते आणि साईजने पण खूप छोटे पानं होते, तर उन्हाळ्यामध्ये याच साईजमध्ये सर्व पानं होते. आणि आज हे असे मोठे मोठे पानं तोडले ना, त्यामुळे छान वाटलं, कारण 15 दिवसापूर्वीच आम्ही आळूच्या वड्या केल्या होत्या, तेव्हा पानं जरा छोटेच होते, पण आता हे पावसाने खूप मस्त आणि छान वाढले. या पानांना खरकटं पाणीसुद्धा टाकलं जात नाही, मस्त गोड्या पाण्यामध्ये आलेली पानं आहेत ही. आणि याला खत म्हणजे जे भाजीपाल्याचं मिळतं कंपोस्ट त्याचंच असतं. तर मस्त आली ती पानं. आता मी याच्या मस्त आळूच्या वड्या करते आणि तव्यावरच शिजवते कमी गॅसवर. मग तुम्हाला दाखवते. आता ह्या वड्या मी करून घेते. खरं तर वड्या करत असताना माझ्या डोक्यात आलं की तुम्हाला पण दाखवावे की पानं किती निघालेत. आणि कसं हे आळूचे पानं जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा काही बाजारात मिळत नाही आणि आळूच्या वड्या आम्हा सर्वांनाच खूप आवडतात. त्यामुळं मी आता 2-3 टबमध्ये आळूच लावली, दुसरं काही लावत नाही आहे, आळूच लावली आहे. आणि मस्त पानं पण आली. बनवणार आहे आता आळूच्या वड्या आणि त्या बनवत असताना काही दाखवणार नाही, फक्त गप्पाच मारणार आहे तुमच्याशी. तर ही पहा, मी खूप छान अशा वड्या बनवल्या, म्हणजे तेवढ्या पानांच्या एवढ्या वड्या झाल्या आणि मस्त मोठ्या मोठ्या वड्या झाल्या. आता तव्यावर मी तेल टाकून अशा वाफेवर मस्तपैकी शिजवून घेणार आहे त्या आणि मग तळणार आहे. तर तवाही माझा तापला आहे, आत्तापर्यंत वड्याच बनवत होते. तर आज सहजच एक व्हिडिओ काढावी म्हटलं आणि वेळ पण होता, डोक्यात आलं की आळूची पानं निघाले तर तुम्हाला पण दाखवावी, कारण काहींना याचा उपयोगही होऊ शकतो. एवढ्या पानांमुळे तुमच्याही डोक्यात आयडिया येऊ शकते की आपण पण टबमध्ये आळू लावली पाहिजे, म्हणून तुम्हाला दाखवली. बाकी दाखवण्याचा उद्देश दुसरा काहीच नव्हता.
पाहत राहा व्हिडिओ आणि आवडली तर लाईक करा, राहिलं असेल तर सबस्क्राईब पण करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.